ते जालना पोलीस पाटील भरतीविषयी नोटिफिकेशन असणार आहे आणि त्याविषयी आपण माहिती देणार आहोत. आणि जी काही माहिती असणार आहे ती ऑफिशियल माहिती असणार आहे. ऑफिशियल डिटेल सगळी आपण देणार आहोत. तर जे काही माहिती आपण देत आहोत ते ऑफिशियल देत आहोत. आपण बघू शकता, सगळी काही माहिती आपल्याला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत जरूर बघा. आता जी माहिती आपण बघणार आहोत, पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण माहिती बघितलेली आहे. जालना जिल्हा पोलीस पाटील भरती जी चालू आहे त्याचे पेपरसुद्धा झालेले आहे आणि पेपर झाल्यानंतर जी मुलाखत यादी आहे, जे पात्र विद्यार्थी आहे मुलाखतीसाठी त्यांची आता यादी लागलेली आहे, आपण बघू शकता इथं दिलेलं आहे. आणि त्या यादीमध्ये कोणाकोणाचं नाव आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत आपण. पहिली जी माहिती आपण बघितली होती ती जालना जिल्ह्यातील जालना जिल्हा आणि जालना तालुका आणि बदनापूर तालुका याच्यामधली बघितली होती. बघा, ही ऑफिशियल वेबसाईट आहे पूर्ण. तर आपण आता जी माहिती बघणार आहोत आपण बघू शकता याच्यावर जी माहिती आपण बघणार आहे, तर आता परतूर उपविभाग जो आहे त्याच्यामध्ये किती विद्यार्थी पात्र आहे त्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आपण बघू शकता इथं जे परतूर विभाग आहे त्यासाठी ज्या तालुक्या त्या त्यांच्या तालुक्यामध्ये जे पण विद्यार्थी पात्र आहेत मुलाखतीसाठी त्यांची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कोणाकोणाचं नाव याच्यामध्ये आहे आणि पात्रता वगैरे काय लागणार आहे, कोणत्या त्यांना मुलाखतीसाठी कोणती तारीख दिलेली आहे, कोणत्या गावासाठी, सगळी काही डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे, त्याचप्रमाणे काय पात्रता वगैरे काय ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागणार आहे, या कोणती डॉक्युमेंट्स लागणार आहे. पंधरा तारखेपासून हे मुलाखत चालू झालेली आहे. पंधरा तारखेपासून तर एकोणीस तारखेपर्यंत ही मुलाखत चालणार आहे. आणि टोटल जिथले पण गाव आहे तिथल्या गावामधली पोस्ट आहे ती आपण इथं बघणार आहोत, ती यादी बघणार आहोत गावाची, प्रत्येक गावाची यादी आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर आपण बघू शकता, लास्टपर्यंत जरूर बघा. आपण बघा सगळी माहिती आपण ऑफिशियल वेबसाईटवरून देतो आहे. आपण बघू शकता, यावर क्लिक करायचं आणि बघा उपविभागीय अधिकारी कार्यालय परतूर यांची माहिती आहे, ऑफिशियल पेज आहे. आपण बघू शकता इथं त्यांचं संकेतस्थळ पण जालन्याचं आहे. आपण बघू शकता चौदा दहा दोन हजार पंचवीसला यांनी नोटीस जारी केलेला आहे. प्रेस नोटीस आहे, आपण बघू शकता. पोलीस भरती संदर्भात आहे, पोलीस पाटील भरती संदर्भात आहे. उपविभागीय परतूर मंठा लेखी परीक्षा पात्र ठरलेल्या उमेदवारांचे मुलाखतीचे वेळापत्रक जाहीर झालेले आहेत आणि त्याच्या त्याच्याबद्दलच ही माहिती आहे, आपण बघू शकता.
जे काही माहिती आपण ऑफिशियल देतो आहे. एकशे त्रेपन्न जागा होत्या, आपण बघू शकता. जालना जिल्ह्यातील परतूर विभागातील परतूर व मंठा तालुक्यातील या जागांची भरती आहे. लेखी परीक्षा झालेली आहे बारा ऑक्टोंबरला दोन हजार पंचवीसला, आपण बघू शकता. चौदाला त्याची झालेली आहे आणि पंधरा ते एकोणीसपर्यंत ही मुलाखत चालणार आहे आणि त्यासाठी ती गावाची लिस्ट इथे जारी केलेली आहे. कोणते गाव कोणत्या तारखेला बोलवण्यात आलेले आहे त्या आणि काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे त्याच्याबद्दल आपण बघणार आहोत. तर आपण बघू शकता, मुलाखतीची दिनांक दिलेला आहे, एकूण उमेदवार संख्या दिलेली आहे, विवरणपत्र इथं दिलेलं आहे, बैठक क्रमांकानुसार इथं बैठक क्रमांक दिलेले आहे. त्याच्यानुसार आपल्याला आपला रोल नंबर बघायचा आहे. बैठक क्रमांक पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस तारखेपर्यंत आहे. आपण बघू शकता, इथले उमेदवार इथे बोललेले आहे. त्यानंतर आपण बघू शकता इथं अबकड हे आन्सर पत्रिका आहे, आपल्या प्रश्नपत्रिका आणि आन्सर पत्रिका आपण बघू शकता. तर उमेदवारांनी केवळ आपण बघू शकता उपस्थित राहण्याची इथे वेळ दिलेली आहे साडेसात वाजता तहसील कार्यालय परतूर येथे उपस्थित राहा असं म्हटलेलं आहे. आपण बघू शकता मुलाखतीस पात्र ठरण्या कडक सूचना दिलेल्या आहेत, आपण बघू शकता इथं. आणि मूळ कागदपत्र आणि त्यांचे झेरॉक्स आणण्यास सांगितले सेल्फ अटेस्टेड, दोन पासपोर्ट फोटो आणि मुलाखत उपस्थित टाईमवर उपस्थित राहायचं आपल्याला टाईमावर. त्यानंतर आपण बघू शकता जे डॉक्युमेंट्स आहे त्याची लिस्ट दिलेली आहे, ती लिस्टसुद्धा तुम्ही बघू शकता इथं. दहावी किंवा बारावी किंवा पदवी जर असताना आपल्याजवळ त्याची गुणपत्रिका ओरिजिनल, डोमिसाईल सर्टिफिकेट, जातीचे प्रमाण, कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल ओबीसीसाठी आहे लागू असल्यास, आणि आपण बघू शकता लहान कुटुंब प्रमाणपत्र लागू असल्यास, आधार कार्ड आणि नमूद केलेले सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला पाहिजेत आणि झेरॉक्स पण त्याचे आपल्यासोबत न्यायचे आहेत. दिलेले आहेत. पारदर्शकता आणि कोणताही गैरप्रकार इथं होणार नाही आहे. तर कोणावर पण आपल्याला विश्वास ठेवायचा नाही, आपल्याला कोणाला सुद्धा आपण बघू शकता सोबत हे विवरण आणायचं आहे. तर आपला पत्ता दिलेला आहे, आपण बघू शकता जो ॲड्रेस आहे तो मंठा परतूर, जिल्हा जालना. विवरणपत्र दिलेलं आहे, आपण बघू शकता इथं. आणि रोल नंबरसुद्धा दिलेले आहेत, आपण बघू शकता. विवरणपत्र पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी मुलाखत ज्यावेळी उमेदवारांची उपस्थिती राहणे आणि बैठक क्रमांक दिलेला आहे, तालुका दिलेला आहे आणि डेट दिलेली आहे. रोल नंबर आपला बघायचा आणि हजर व्हायचं पंधरा तारखेला, आपण बघू शकतो. तालुक्याचं नाव शॉर्टकटमध्ये दिलेलं आहे.
सिरियल नंबर, रोल नंबर दिलेला आहे. त्याप्रमाणे आपल्याला मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. आपण बघू शकता सव्वीस पेज आहे सगळे, तर आपण थोडं फास्ट घेतो आहे. सगळे डिटेलमध्ये माहिती आपण बघतोय. शॉर्टकट पण दिलेलं आहे नाव. सोळा तारखेला आपण बघू शकता, सोळा तारखेला सुद्धा बोलवलेलं आहे विरंबासाठी. सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीसाठी उमेदवारांनी उपस्थित राहावे आणि त्यांचा बैठक क्रमांक हा आहे. आपण बघू शकता बैठक क्रमांक हा आहे, तालुका आहे, एम एन टी म्हणजे मंठा आहे आणि सोळा तारीख दिलेली आहे. आपण बघू शकता. तर ज्यांचा पण इथं नंबर, रोल नंबर आहे त्यांनी कार्यालयामध्ये हजर राहायचं आहे मुलाखतीसाठी. डिपार्टमेंटबद्दल आपल्याला माहिती विचारणार आहे, बस जनरल नॉलेज माहिती असणार आहे, जास्त काही विचारत नाही आहे. आपण बघू शकतो सोळा तारखेपर्यंत, सोळा तारखेला बोलवलेलं आहे त्यांना. पी डी एफसुद्धा आपल्याला भेटणार आहे वेबसाईटवर. वेबसाईटची लिंकसुद्धा मी दिलेली आहे. सतरा तारखेला सुद्धा आपल्याला इथं बोलवलेलं आहे, आपण बघू शकता. सतरा दहा दोन हजार पंचवीसला जी मुलाखत, ज्यांच्या उमेदवाराची मुलाखत आहे आपण बघू शकता. त्यांची इथं सीट नंबर, रोल नंबर दिलेला आहे, तालुका दिलेला आहे आणि डेट दिलेली आहे. आपण बघू शकता त्यांच्या इंटरव्ह्यूसाठी. तर आपण बघू शकता इथं ज्यांचा पण इथं रो रोल नंबर असणार आहे त्यांनी रोल नंबर बघायचा आहे. मंठा परतूर तालुक्यातील आपण सगळी डिटेलमध्ये माहिती देतो आहे. P D F, official P D F आहे, आपण बघू शकतो. सगळी माहिती जी काय आहे ती आपण डिटेलमध्ये देतो आहे. बाराच पी डी एफ झाली आपली, अजून खूप जास्त पी डी एफ आहे. तर चला मग समोर थोडं फास्ट घेतो मी. ड मध्ये जे विद्यार्थी आहेत, जे गाव आहेत त्यांची माहिती आहे. आपण बघू शकता अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी यांना बोलवलेले आहे, उपस्थित राहायची इथं सूचना दिलेली आहे. आपण बघू शकता अठरा दहा दोन हजार पंचवीस रोल नंबर दिलेला आहे, तालुका दिलेला आहे, डेट दिलेली आहे. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला उपस्थित राहायचं आहे इंटरव्ह्यूसाठी. डॉक्युमेंट्स वगैरे आपण वरती सांगितलेलं आहे, ते तेवढे डॉक्युमेंट्स लागतात आणि झेरॉक्स वगैरे काढून न्यायचे. सेल्फ अटेस्टेड पाहिजेत डॉक्युमेंट्स आपले. ओरिजिनल डॉक्युमेंट्सवर सेल्फ अटेस्टेड नाही करायचं आपल्याला, झेरॉक्सवर करायचं. हॉल तिकीट पण आपल्यासोबत न्यायचं आहे. आपण बघू शकतो सगळी काही जी माहिती आहे ती ऑफिशियल माहिती आपण देतोय.
सोळा पेज झाले आपल्या आत्ताशी. खूप जास्त आहे, आपण बघू शकता, खूप जास्त तालुक्यामध्ये गाव आहे. विवरण फॉर्ममध्ये आपण बघू शकता, इथं एकोणीस तारीख दिलेली आहे. एकोणीस तारखेबद्दल ही माहिती आहे, आपण बघू शकता. इथं तालुके दिलेले आहेत आणि तालुक्यातील डायरेक्ट रोल नंबर दिलेला आहे आणि गाव दिलेलं नाही याच्यामध्ये, तालुका दिलेला आहे डायरेक्ट. टोटल माहिती आपण जी दिलेली आहे पूर्ण ऑप्शन दिलेली आहे. अजून पण समोर माहिती आहे, सव्वीस पेज आहे सगळे. तर इथे इंटरव्ह्यू शेड्यूल दिलेला आहे, आपण बघू शकता शेड्यूल जो आहे. त्याच्यामध्ये गाव दिलेले आहे, तर आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे. आपण बघू शकता इंटरव्ह्यू शेड्यूल पंधरा दहा दोन हजार पंचवीसचा आहे. पंधराच्या इथं गावाची यादी दिलेली आहे, आपण बघू शकता. याच्यामध्ये गाव पण दिलेली आहे. आता त्याप्रमाणे आपल्याला जायचं आहे. पंधरा तारखेला कोणते गाव जाईन त्यांची इथे यादी दिलेली आहे, कोणते कोणते गाव इंटरव्ह्यूसाठी पात्र आहे. सोळा तारखेला आपण बघू शकता, सोळा तारखेला कोणते गाव या ठिकाणी जाऊ शकतात आपण बघू शकता. टोटल माहिती दिलेली आहे आपण, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे की लास्टला इम्पॉर्टंट माहिती असते. आपण बघू शकता गाव दिलेलं आहे. सतरा तारखेला जे इंटरव्ह्यूसाठी गाव आहे त्यांची इथे यादी आहे, पूर्णपणे यादी आहे. आणि रोल नंबर तर आपण आधीच बघितलेला आहे, तालुक्यावाईज रोल नंबर बघायचा आणि आपला जो तालुका आहे तालुक्यातील आपलं जे गाव आहे तिथं गाव बघायचं. याची पी डी एफसुद्धा आपल्याला वेबसाईटवर भेटणार आहे. आणि डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची पी डी एफ टाकून देणार आहे तुम्हाला. तुम्हाला जर ऑफिशियल नोटी म्हणजे वेबसाईटवरून जर काढता येत नसेल तर डायरेक्ट पी डी एफसुद्धा मी याच्यामध्ये टाकतो की मला सोपं होऊन जाईल. एकोणीस तारखेला ज्यांचं इंटरव्ह्यू आहे त्यांची इथं गाव दिलेलं आहे, इथं तालुका दिलेला आहे, इथं डेट दिलेली आहे, सिरियल नंबर दिलेला आहे, आपण बघू शकतो. तर आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे. काय जरी अडचण असली तर तुम्ही एस एम एस करू शकता, मेस मेसेज करू शकता मला.
शेवटचं पी डी एफ आहे, आपण बघू शकता, लास्टचं पी डी एफ आहे. ओके, ठीक आहे. सगळ्यांना माहिती व्यवस्थित कळाली असेल आणि जी काय माहिती आपण ती ऑफिशियल पेजवरून दिलेली आहे. एकोणीस तारखेपर्यंत इंटरव्ह्यू चालणार आहे. तालुका बघायचा आपला, तालुक्यामध्ये जर आपला नंबर सिलेक्ट व्हायला असेल तर तालुक्यावाईज इथं ता आणि इथं गाव गावाची लिस्ट दिलेली आहे आपण बघता, त्यानुसार आपल्याला इंटरव्ह्यूला जायचं आहे. सगळ्यांसाठी माहिती असणार आहे. परतूर विभागामध्ये परतूर मंठा विभागाची माहिती आहे. तर ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पण पोहोचा, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यां त्यांच्याविषयी त्यांना. चला आपण होम पेजवर जाऊ परत आता. बघा, होम पेजवरली माहिती आहे ही. ॲड्रेस पण इथं दिलेला आहे. मुलाखतीला आपल्याला कुठे जाते ते पण इथं सांगितलेलं आहे. तारीख पण दिलेली आहे, आपण बघू शकता. सगळे काही डिटेलमध्ये याच्यात माहिती आहे. परतूर येथे उपस्थित राहायचं आहे आपल्याला. बघा, साडेसात वाजता तहसील कार्यालय परतूर येथे. अंबड आणि तालु सॉरी मंठा आणि परतूर तालुक्यातील ही भरती असणार आहे. आवश्यक डॉक्युमेंट्स, जे मूळ डॉक्युमेंट्स आहेत ते पण बघून घ्या इथं. त्याच्यामध्ये हॉल तिकीट नाही दिलेलं आहे, पण हॉल तिकीटचं पण झेरॉक्स आपल्याला न्यायचं आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या तालुके उप जे तालुके आहेत भोकरदन, त्यांची माहिती बघणार आहोत. पूर्ण तालुक्याचे व्हिडिओ आपण आज टाकणार आहे लाईव्हमध्येच, नंतर तुम्ही बघून घ्या. तर ऑफिशियल माहिती आपण दिलेली आहे. माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करून ठेवा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशीच माहिती आपण कंटिन्यू देणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.